अंबरनाथमध्ये गावठी पिस्तूल घेऊन वावरणाऱ्या आरोपीला पोलिसांनी बेड्या ठोकल्या. आरोपीकडून एक गावठी बनावटीचे पिस्तूल आणि तीन जिवंत काडतुसं पोलिसांनी हस्तगत केलेत. अंबरनाथ पोलीस ठाण्यातील गोपनीय पथकाचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र चव्हाण यांना आरोपीबाबत गुप्त माहिती प्राप्त झाली होती. त्यानुसार रविवारी रात्री बारा वाजताच्या दरम्यान वाघवाडी रोडवर पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने सापळा रचून आरोपी जेम्स फ्रान्सिस याची झडती घेतली. यावेळी आरोपीकडे गावठी बनावटीचे एक पिस्तूल आणि तीन जिवंत काडतुसे आढळून आली.
अंबरनाथ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये वाघवाडी रो रस्त्यावर आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली होती. अंबरनाथ पोलीस स्टेशनचे गोपनीयचे अंमलदार A S I Shri Chavan यांना सदरची माहिती मिळाली होती. यामध्ये माहितीमध्ये असं समजलं होतं की एका व्यक्तीकडे अग्निशस्त्र सोबत आहे. त्या अनुषंगानं P S P I Kishor Shinde व त्यांचा डी बी स्टाफ यांच्या माध्यमातून सदरची कारवाई केलेली आहे. त्यामध्ये एका व्यक्तीकडं आपल्याला एक अग्निशस्त्र आणि तीन काडतूस मिळालेले आहेत. सदरच्या आरोपीला आपण आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आलेली आहे. यावर जसं जसं आपल्या गोपनीय माहिती मिळतील त्या पद्धतीनं आणि आपण स्वतः सगळ्या काही टीम तयार केलेल्या आहेत. एन डी पी एस असेल किंवा अग्निशस्त्राचं हे असेल, त्या अनुषंगानं टीम तयार केलेल्या आहेत.